नमस्कार मित्रांनो, श्री गुरुदेव सगळ्यांना.
काय घेतलं बघा.
आज काय आणलेलं आहे तर खूप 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 आनंद झाले. खूप दिवसाची इच्छा होती, ते मिळालेलं आहे मला. तर ह्यात आमच्या साहेबांचं आणि आई आणि साहेबांमुळं शक्य झालेल्या गोष्टी आहेत. तर तुम्ही बघू शकताय, ओपन केलेला आहे.
सांगा बरं काय आहे हे? सांग मम्मा, काय आहे हे?
तर बघा तुम्ही, मी काय आणलेलं आहे. तर बघा.
काय आहे हे मम्मा?
ही राजेश कंपनीची फॉल पिकोची मशीन आहे. नाही, सरळ आहे हेच आहे. तर फॉल पिकोचा गट्टू आणलेला आहे मी. माझ्याकडे ऑलरेडी मशीन होती, तर आता हे फॉल पिकोचा गट्टू पण आणलेला आहे. आई आणि साहेबांमुळं शक्य झालेलं आहे. आईने मनावर घेतलं म्हणून साहेबांनी सपोर्ट केला आणि साहेब नेहमीच सपोर्ट करतात. आधी नाही नाही म्हणतात, पण नंतर आहे ना आपणच सपोर्ट करतात. खूप छान वाटतं त्यांनी असं सपोर्ट केलं की मला.
बघा. किती छान आहे. नवीन घेतली मम्मा?
हा.
नवीन घेतलीस?
नवीनच घेतली बाळा. तर बघा, ही मशीन नवीन घेतली मी. तर कशी आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता तुम्हाला दाखवते मी, हा गट्टू जॉईन करायचा आहे. इथं जे आहेत हे छोटेसे खिळे रॉड आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला हे गट्टू जॉईन करायचं आहे. हा जुना माझा जुना पाटा आहे, त्याच पाट्याला फक्त गट्टू नवीन घेतला आहे. पण गट्टूच नवीन घेतला तर खूप प्राईज आहे ह्याची आणि खूप अशी महाग पण आहे.
तर बघा, लावली बघा मशीन आम्ही.
तर बघा.
गट्टू.
मशीन लावलेली आहे आता आणि आता मी ह्याची
आता पूजा करणार आहोत.
अवतार बघा कसं आहे. घराची साफसफाई केली आणि सगळं ॲडजस्टमेंट केलं आणि मग ही मशीन बाहेर होती, ती आतमध्ये घेतली, हॉलमध्ये होती. तर साहेबांची आणि मुलांची खूप हेल्प झाली आज.
ओवाळताना एक फोटो काढायचा ना.
तर फुलं काय आता वेगळे नव्हते माझ्याकडे, गुलाबाचं फुल होतं, तेच मी ॲड केलेलं आहे आणि तेच दाखवते.
थांबा.
साखर वगैरे दाखवली.
पुढं सरक, पुढं सरक जरा, पुढं अजून जरा सरक. हां, थांबा, इकडं बघ, हाच जरा.
थांब थांब, हस.
तर बघू शकताय तुम्ही, मी मशीन आणली, खूप छान वाटलं मला. आता आपल्याला साड्या पण आलेल्या आहेत फॉल पिकोच्या. तर आईला म्हटलं होतं, आईने मनावर घेतलं, साहेबांनी पण मनावर घेत होते.
टेम्पलेस टेम्पलेस.
तुला दिलं ना, तसं लावू नको आता बाळा, असं टाक ना ह्याच्यावर. तर इथं सानवी पण पूजा करून घेत आहे बघा, हळदी कुंकू टाकत आहे. साखर दाखवलेली आहे, 2 दाणे तांदूळ वर वर जाऊ देऊ नको बोलत, साखर अशी टाकू नको. तर आणि मी इथं फुल वाहिलेलं आहे.
साखर नव्हतं.
आणि हा जो गट्टू आहे तर हा 2 in 1 आहे. तर आपण इथं पिको फॉल पण करू शकता. मी पहिल्यांदा बघितले फॉलची मशीन, तर तुम्ही हे बघा इथं
माझा फोटो काढते.
हे जे आहे तर हा फॉलचा गट्टू आहे. आणि हा जो आहे तर हा साधा शिलाई मशीनचा पण आहे. हा घोडा चेंज करू शकतो फक्त आपण. तर तुम्ही बघू शकताय 2 in 1 he machine भेटली मला. तर हा घोडा आपण, हा जे आहे हा घोडा काढून हा तिथं लावू शकतो आपण. आणि मग शिलाई साधी मशीन पण होऊ शकते, साध्या मशीनला पण म्हणजे साधं पण मशीन चालती आणि फॉल पिकोचं पण चालतं. तर हे 2 in 1 मला गट्टू भेटलेला आहे.
फोटो काढ ना माझा.
आता ह्याची प्राईस खूप महाग भेटली मला. महाग म्हटलं तरी आता ह्याचं काय कमेंटमध्ये सांगा बरं मला की हा महाग भेटलाय का काय ते मला नक्की.
दादा. फोटो काढ ना माझा. थांबा होता.
दुसरं पेन दे.
चालू व्हिडिओ. तर बघा, नवीन मशीन घेतली आम्ही. कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली मशीन.
मम्मी खूप खुश आहे म्हणा, मम्मी खूप खुश आहे, मम्मीची इच्छा पूर्ण झाली. मम्मी खूप खुश आहे,
आणि आमची मम्मी पण खूप खुश आहे, कारण मम्मीची खूप दिवसांची इच्छा पूर्ण झाली.
मम्मीची खूप. आणि हा जो पाटा आहे आणि ही मशीन आहे, ही पहिल्याची जुनी मशीन माझी आहे.
थांब थांब
इथं बघू शकताय, ही माझी नॉवलची मशीन आहे. नको ना उचलू बाळा, इथंच ठेव, इथंच ठेव.
थांब ना मी. तर बघा, ही जुनी मशीन आहे आणि ही नवीन
तर ही जुनी मशीन आहे माझी आणि ही शिलाईची आहे. तर ही माझ्या वडील असताना घेतली होती मी. ही त्यावेळेची 2000ची का काहीतरी डबल पाट्याची होती.
नॉवेलची.
आणि हा गट्टू सेट घेतलेला आहे. आणि ही आता आई घेऊन दिलेली आहे. तर ही वडिलांची आठवण आणि ही आईची आठवण आहे.
थांब.
म्हणून आता हा जुना गट्टू पण विकायचा नाही. आणि मला पाटा पण पाट्या सेट मिळत होता मला 15,000 पर्यंत, पण मी ते पाटा चेंज करायचं नाही म्हणलं, कारण ह्याच्यामध्ये खूप अशा जुन्या आठवणी आहेत.
मध्ये ठेव, फोटो काढा.
खूप परिस्थिती वेगळी होती त्यावेळेस आणि तेव्हा ही आणलेलं आहे मशीन. खूप म्हणजे खूप ह्याच्यात आणलेलं होतं, रिक्षात टाकून.
हात काढत आगत.
अरे दोन्ही
बोल.
तर खूप असा आनंद झालेला आहे. आईने घेऊन दिली मशीन आणि साहेबांचा सपोर्ट होता त्यात, खूप छान आहे. आणि खरंच मी नवऱ्याचं नेहमीच कौतुक करते आणि कौतुक करण्यासारखाच माझा नवरा आहे. जे काही मी निर्णय घेते त्याच्यामध्ये मला खूप सपोर्ट भेटतं. आत्तापर्यंत दिलं तसं अजून पण सपोर्ट द्या, हे नेहमीच व्हिडिओमध्ये मी सांगते. तर बघा तुम्ही, माझी मशीन खूप दिवसाची अशी इच्छा पूर्ण झाली आहे. पण आता हे घेतलंय तर ह्याच्यावर मेहनत पण केली पाहिजे. तर आता ह्याच्यावर फॉल पिकोच्या साड्या पण आलेल्या आहेत, सध्या तर आहेत 4-5 साड्या. आणि आता इथून पण मी घेईन फॉल पिकोच्या साड्या आणि ब्लाऊज पण शिवायला वगैरे आलेला आहे. तर सरिता मॅडम बघतेत माझे व्हिडिओ, तर सरिता मॅडम मी फॉल पिकोचा नवीन गट्टू घेतलेला आहे. तर हा मला गट्टू 13,000मध्ये गेलेला आहे आणि ही राजस कंपनीचं आहे आणि हे मात्र नॉवेलचं आहे. तर गट्टू म्हणजे पाटा कुणा एक्स म्हणजे हे होऊ शकतो, पाटा ॲडजस्ट होऊ शकतो. सरिता मॅडम, मी हा मशीन घेतलेला आहे. मला जर ह्याच्यातली थोडीशी माहिती हवी होती तर तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं तर बरं होईल, मी तुम्हाला कॉल पण करीन. तर ह्याचं सेटिंग वगैरे मला थोडं कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कमेंट खूप छान करताय. तर हा गट्टू नक्कीच बघा आणि महाग लागलाय का सांगा मला. आईने पैसे दिले बरं का ह्याला, सगळे पैसे आईने दिलेत आणि आता मी थोडे थोडे करून आईला देणार आहे. आई देऊ नको म्हणती पण मी देणार आहे आईला. आईने मला गिफ्ट दिले तिचं कुठले तर खूप म्हणजे तिला काय वाटलं माहीत नाही पण दिली मला. तर आईला खूप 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 thank you, साहेबांना पण खूप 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 thank you. आई असावी तर सगळ्यांचा, अशी असावं सगळ्यांना आई. तर चला आता जेवायला चला, खूप उशीर झालेला आहे. होम टूर आता नाही, नंतर दाखवते तुम्हाला. हे हे
हम्म. हम्म.
तर या व्हेज बिर्याणी बनवली आहे साध्या पद्धतीने एकदम आपली घरच्या घरीच. तर जेवायला या सगळेजण. आता इथंच जेवायला बसतोय आम्ही आणि आज खूप दिवसांनी डायनिंग टेबलवर बसलोय.
हा ना खरं, आम्ही खालीच बसायचो जेवायला.
खाली बसत होतो, तर आता खूप दिवसांनी डायनिंग टेबलवर बसलेला आहे.
हम्म.
तर चला या पटकन जेवायला. आणि परत एकदा आईला thank you. खूप असं हुंदका येतोय पण रडायचं नाही चांगल्या दिवशी, कारण आईने सांगितले खचून जायचं नाही कुठल्या पण गोष्टीत. चमच्याने
हम्म.
एकदम साध्या पद्धतीने व्हेज बिर्याणी केली आहे. थोडं घराचं सेटिंग चेंज केलं त्यामुळं वेळ लागला.
ते
आणि आज संडे स्पेशल सकाळी पालक पुऱ्या बनवल्या होत्या आणि आज व्हेज पुलाव बनवलेला आहे. तर चला, कारण रोज आहे भाजी चपाती खाऊन कंटाळा आलाय, आज व्हेज पुलाव खातोय. तर या जेवायला पटकन.
बोल.
तर आता आधी मी खाऊन बघते कसं झालंय, मला माहित नाही आहे. गरम गरम व्हेज पुलाव सोबत थोडंसं पापड किंवा लोणचं. लोणचं आणि पप्पांना लोणचं देऊ दे.
तर बघा मम्मी, कसे झाले?
लोणचं तूप टाकू थोडं. हम्म? लोणचं.
तर बघा या लोणचं, लोणचं आणि पुलाव, व्हेज पुलाव. वरण बघा तूप. कसं झालंय टेस्ट?
दादा, पुलाव कसं झालंय? तुला लय आवडतंय व्हेज पुलाव. व्हेज बिर्याणीच काय चिकन बिर्याणी बनवायची होती, पण वेळ खूप कमी होता म्हणून व्हेज बिर्याणी बनवलेली आहे.
कसं झालंय पप्पा?
दादा, कसं झालंय कमेंटमध्ये सांग. दादा, हे साहेबा, कशी झाली व्हेज बिर्याणी?
छान झालं.
चेहरा स्माईल, थोडं स्माईल स्माईल. लय टेन्शनमध्ये आलेत, खूप काम केलेलं आहे आज साहेबांनी. सानवी, बिर्याणी.
थांब खायला.
तर आज आम्ही सगळेजण डायनिंग टेबलवर बसलेलो आहेत खूप दिवसात ना.
झाले.
तर परत एकदा तुम्हाला thank you बरं का अण्णासाहेब पिसे.
ठीक.
तुम्हाला thank you.
Okay.
माझी खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली, नवीन फॉल पिकोचा गट्टू दिला. आईला पण thank you, thank you खूप. तर आता जेवायला बसले, तर चला गुड नाईट, श्री गुरुदेव सगळ्यांना. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि अशाच खूप खूप कमेंट छान करा. आणि आजचा व्हिडिओ कसा होता हे नक्कीच सांगा आणि फॉल पिकोची थोडीशी माहिती द्या सरिता मॅडम तुम्ही.
आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला? Bye bye.